तांत्रिक प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय आणि सकाळी सकाळी या ठिकाणी आजचाही सेशन पटकन सगळ्यांनी जॉईन व्हा पटापट. तांत्रिक घटक कव्हर करत चालू आहे. 25 नंबरचं हे सेशन आहे. म्हणजे मित्रांनो एका लेक्चरमध्ये आपण जवळपास 40 प्रश्न बघतोय. 40, 25 चौक 100, म्हणजे आपले या ठिकाणी जवळपास 1000 प्रश्न, 1000 प्रश्न आजच्या लेक्चर नंतर कंप्लीट होणार आहे. फक्त तांत्रिक बद्दल बोलतोय. मग मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK याचा विषय वेगळा आहे, त्याच्यावर आपण खूप सारं काम केलेलं आहे, त्याचे लेक्चर सुद्धा तुमचे होत आहेत. abhyas katta ॲपवर तुम्हाला आरोग्य भरतीची, झडपीची, आरोग्यसेवक, आरोग्य सेविकेची बॅच, तिची ऍडमिशन चालू आहे, तुम्ही ॲपवर जाऊन घेऊ शकतात. अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला test paper, notes, live session, recorded session सगळं काही भेटणार आहे. चला तर दनादन दनादन उत्तर द्यायचे आहे. आता तुम्हाला सोपं वाटलं पाहिजे. आता बरेचसे म्हणजे 10-20% प्रश्न जरी रिपीट होत आहेत, आता आधीचे पेपर्स आपले जर बघितले तर ते अनुषंगाने. शरीरामध्ये मूत्र निर्मितीची प्रक्रिया कोणत्या अवयवामध्ये होते? मूत्राशय, यकृत, प्लीहा, वृक्क. चला पटपट चला. महरू राठोडजी, सुवर्णा, रुद्रा, चलो गुड मॉर्निंग सर्वांना. मूत्र निर्मिती कुठे होते माहित पाहिजे. वेगवेगळ्या अवयव संस्था आपल्या शरीरातल्या ज्या आहेत त्यावर तुम्हाला प्रश्न येतात. मित्रांनो ज्याला आपण किडनी म्हणतो मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये किडनी म्हणतो आणि मराठीमध्ये वृक्क म्हणतो. आपलं वाटतं किडनी हा मराठी शब्द आहे पण तो इंग्रजी शब्द आहे. हे जे वृक्क आहे, मग वृक्काचा आकार केवढा असतो, वृक्काचं स्थान किती असतं, वृक्काचं नेमकं कार्य काय, त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक कोणते असतात, त्यावर आपल्याला चर्चा आपण ती केलेली आहे ऑलरेडी याच्यामध्ये बेसिक लेक्चरमध्ये. ओके, आता जन्म नोंदणी ही जन्मानंतर टिंबटिंब दिवसाच्या आत करणं कायद्याने बंधनकारक आहे. आता पहिला मुद्दा इथे असा आहे की जन्म नोंदणी आम्ही कोणाकडे करतो? तुम्ही गावामध्ये असाल ना, ग्रामसेवकाकडे जन्म नोंदणी करायची आहे. सिटीमध्ये असाल महानगरपालिका, नगरपालिका यांच्याकडे तुम्हाला जन्म नोंदणी करायची आहे. यस यस, अलकाताई TET मध्ये बालमानसशास्त्राचे, बाल विकासाचे ते सगळे व्हिडिओज अपलोड होत राहणार आहे, काही विषय नाही. ओके, ते सगळं होईल. 7, 15, 21, 30 जन्म नोंदणी ही जन्म नंतर किती दिवसाच्या आत झाली पाहिजे. आता ती होतेच का हा प्रश्न आहे. ते आता आता बदल झालाय खूप सारा, आता ते वाढलेलं आहे, होत आहे. 21 दिवसाच्या आत केली पाहिजे असं बंधन आहे. विडाल टेस्ट ही कोणत्या रोगाच्या निदानासाठी आहे? Cancer, AIDS, malaria, typhoid. Widal हे आपण विज्ञानात शिकलेलो आहे. आपलं जे जनरल सायन्स आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही विडाल टेस्ट, मग त्याचा शोध कोणी लावला, काय लावला, ती काय भानगड असते, ती भानगड कळाली पाहिजे. विडाल टेस्ट जी टायफॉइडचं निदान करते, टायफॉइड कशामुळे होतो आहे हा आजार? टायफॉइड इंटरेस्टिंग आहे. बघा संजय जोंधळेजी अगदी बरोबर उत्तर देत आहेत, सालमोनेला टायफी. असं थोडं अतिरिक्त आलं ना बरं वाटतं की पोरं अभ्यास करतायत. जंतूपासून रोगोद्भव हा सिद्धांत कोणी मांडला? Robert Koch, Pope, McCann, Louis Pasteur. की जंतूमुळे होत आहेत रोग. पहिल्यांदा कळालं, पहिल्यांदा कळालं. चला चला, रेश्माताई, नीताजी, सुवर्णा, संतोष, सुप्रिया पटपट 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 देत आहेत उत्तर. सुरू झाले. शीतलताई, ऋषिकेशजी, अभ्यासू मित्र आहात तुम्ही, लक्षात येते तुमच्या कमेंट्स वरून, आणि अभ्यासू राहा. लुई पाश्चर, जंतूपासून रोग होत आहे. डासांची उत्पत्ती स्वच्छ पाण्यामध्ये होते, म्हणजे स्वच्छ पाण्यामध्ये जे डास तयार होतात त्याच्यापासून कोणता रोग होतो असा प्रश्न आहे. काही डास हे गढूळ पाण्यामध्ये तयार होतात, काही डास हे स्वच्छ पाण्यात तयार होतात आणि वाढतात. डासाच्या चार अवस्था किती जणांना माहिती आहे? चार अवस्था डासाच्या माहित असल्या पाहिजे. हिवताप, डेंग्यू, हत्ती रोग, वरीलपैकी सर्व. डासांची उत्पत्ती स्वच्छ पाण्यामध्ये होते. रोग कोणता आहे? प्रश्न भारी आहे बघा. खरं जर बघितलं ना, हिवताप आणि डेंग्यू या दोन्ही डासांची उत्पत्ती याच्यात होती, तसं ऑप्शन नाहीये, पण तसं उत्तर पाहिजे होतं. हिवतापाचा डास कोणता आहे? मलेरिया कोणत्या डासामुळे त्याचा प्रसार होतोय मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि डेंग्यू कोणत्या डासामुळे होतो आहे? दोन्ही महत्वाचं आहे, दोन्ही महत्वाचं आहे, घोळ करू नका. जागतिक लोकसंख्या दिन हा कधी साजरा करतात? 7 एप्रिल, 15 ऑगस्ट, 14 नोव्हेंबर, 11 जुलै. जागतिक लोकसंख्या दिनाबद्दल बोलतोय, माहित पाहिजे, माहित पाहिजे. आणि तो कधीपासून सुरू झाला तेही माहित पाहिजे. 11 जुलै किती लोकसंख्या झाली होती त्या दिवशी, आणि तेव्हापासून मग तो जागतिक लोकसंख्या दिन. आता सध्या जगाची लोकसंख्या किती आहे, सध्या भारताची लोकसंख्या किती आहे, भारत हा जगामध्ये कितव्या नंबरवर आहे लोकसंख्येच्या बाबतीत, महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे. आता खरं म्हणजे आपण जनगणनेच्या प्रतीक्षेत आहे, पण सध्या अजून प्रतीक्षा करावी लागेल निवडणुका होईपर्यंत. नवजात बाळाला जन्मानंतर लगेच काय द्यावं म्हटलंय बघा, मध, आईचं दूध, साखर पाणी, गाईचं दूध. जन्म झाला एकदम बाळ रडतंय, ते नवजात बाळ आहे, काय द्यायचं सगळ्यांना माहिती आहे, चुकण्याचा विषय नाहीये. आईचं दूध हे सर्वोत्कृष्ट आहे त्याच्यासाठी. महाराष्ट्रामध्ये तातडीची रुग्णवाहिका सेवा, अँब्युलन्स जे म्हणतोय आपण, कोणत्या नंबरवर फोन केला की येते? 100, 101, 103, 108. आता निवडणूक जाहीर झाली आहे, निवडणुकीसाठी सुद्धा एक असा इमर्जन्सी नंबर दिलेला आहे, त्यांनी काही तक्रार वगैरे करायची असेल तर तो नंबर एकदा बघा जरा, न्यूजपेपर वगैरे वाचला असेल तर कळेल. पण अँब्युलन्स म्हटलं की काय? अँब्युलन्स म्हटलं की 108. 100 काय तुम्हाला माहिती आहे? 100 तुम्हाला माहिती आहे. काही इमर्जन्सी 112 तुम्हाला माहिती आहे का? 112 तो जर तुमच्या मोबाईलमध्ये कंटिन्यू त्या ठिकाणी असतं ते. ओके, ऋषिकेश भाऊ म्हणतायत असे प्रश्न आले तर 180+ स्कोर जाईल. भाऊ हे दिसायला असं सोपं वाटतं, परीक्षेत गेल्यावर मग जरा मग आपले मग मजा येते. पिवळ्या रंगाच्या फळे व भाज्यांमध्ये कोणते जीवनसत्व आढळून येते? खरंच ही म्हणजे फार अवघड प्रश्न आहे असं मी म्हणत नाही, पण तरी यालाही अभ्यासच करावा लागणार आहे. आउट ऑफ घ्यायचे तुम्हाला याच्यात, आउट ऑफ घ्यायचे, एक जरी चुकला तरी कार्यक्रम वाचतो, त्याच्यामुळे इथे मेहनत घ्यावी लागेल तुम्हाला. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. पिवळ्या रंगाचे फळ, आता पिवळ्या रंगाच्या फळांमध्ये कोणते येते? समजा पपई म्हटलं मी, पिवळ्या रंगाचं फळ आहे. आंबा सुद्धा पिवळा बनतो ना पिकल्यावर, हा. आणि इतर काही अजीवनसत्व आहे. अजीवनसत्व म्हटलं की तुम्हाला रेटिनॉल आठवतं का? त्याचं पूर्वद्रव्य म्हणतो आपण त्याला, रेटिनॉल आठवलं पाहिजे. दूध आणि दुग्धजन्य पदार्थामध्ये काय जास्त आहे बघा बरं का. तुम्ही दूध पिताय, दही वगैरे चालू आहे तुमचं मस्त, आता उन्हाळ्याचे दिवस आहे, दही ताक, हा हा कर्बोदके, प्रथिने, जीवनसत्वे, क्षार, दूध. आणि मी दूध पितो बाबा, आपण दररोज सकाळ संध्याकाळ आपलं दूध असतं, चांगलं आहे ते दूध पिणं, सायकलिंग करणं, वॉकिंग करणं, रनिंग करणं, हे केलं पाहिजे प्रत्येकाने. प्रत्येकाने करा, आरोग्य फार महत्वाचं आहे. दुधामध्ये कर्बोदकही आहेत आणि प्रथिनही आहेत, तसा ऑप्शन नाही येते पण ते पाहिजे. जागतिक एड्स दिन हा सगळ्यांना माहिती आहे. चला इथे मी वेळ नाही घेत तुमचा, मी पुढे जातो. मला याचं उत्तर तुम्ही द्या, ज्यांना माहित नाही त्यांनी पाहून घ्या. बालक टिंबटिंब महिन्यात झाल्यावर त्याला स्तनपानाबरोबर पूरक आहार सुरू करावा. पूरक आहार किती दिवसानंतर सुरू करावा लागतो बालकाला? प्रश्न भारी आहे. आपण तिकडे टीईडीच्या बालविकासमध्ये सुद्धा हे बघितलेलं आहे. 4 महिने, 6 महिने, 8 महिने, 10 महिने, म्हणजे लहान सहान त्याला तुम्ही ते वरणाचं ते पाणी वगैरे किंवा लहान त्याला वेगवेगळ्या गोष्टी असतात, ज्या महिला मंडळ आहेत त्यांना माहित असणार आहे. किती महिने? 6 महिन्यानंतर, 6 महिन्यापर्यंत आईचं दूध पाजणं गरजेचं आहे. ओके, पुढे तंबाखूमधील कोणता घातक द्रव्य आहे कॅन्सरसाठी? आता हे तंबाखू म्हटलं कोणाला माहित नाही भाऊ. निकोटीन, सोडियम, मॅग्नेशियम, झिंक सगळ्यांना माहित आहे. ओके, निकोटीन नावाचा तो पदार्थ आहे. सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व आरोग्य बाबीविषयक जिल्हा नियंत्रण जिल्हा स्तरावर कोण करत आहे? प्राथमिक आरोग्यासंदर्भात जिल्हा आरोग्य अधिकारी, प्रशासक, उपसंचालक, जिल्हा हिवताप अधिकारी हा प्रश्न आहे. व्यवस्थित अभ्यास केला असेल त्यांच्यासाठी हा प्रश्न 14 नंबरचा. चला उत्तर द्यायचा. त्यांचा अभ्यास झालाय ना, ती मजा करतात, एन्जॉय करतात, त्यांना भारी वाटतं ना की आपलं उत्तर बरोबर येते. किती जणांना भारी वाटतं की चला मी उत्तर दिलं, माझं बरोबर आलं, मी अभ्यास केल्याचा फायदा होतोय, असं किती जणांना वाटतं. आणि या सेशन्स मधून मग मी थोडंसं आणखी इन्स्पायर होतो, माझ्या अभ्यासाला योग्य दिशा भेटते. असे किती जण आहे तुमच्यातले? मला वाटतं बरेच जण असले पाहिजे. मित्रांनो, जे जिल्हा आरोग्य अधिकारी असतात का ते या ठिकाणी हे नियंत्रण करता आहेत जिल्हा स्तरावर. गलगंड, याला खरं म्हणजे असंही लिहिलं जातं गलगंड.
हे जे लिहिलेलं आहे न बाणाचा न आणि हा पुढे ड, याला आम्ही काय म्हणतो? याला मराठी व्याकरणामध्ये काय शब्द आहे? म्हणजे अनुस्वाराऐवजी ते अनुनासिक वापरायचं त्या ठिकाणी, त्याला कोणता शब्द आहे सांगा आता. मराठी व्याकरणाले पोरा, तुम्हाला मराठी व्याकरण आहेच ना, त्याला काय संकल्पना काय आहे त्याला मराठीमध्ये मला ते सांगा. त्याला गलगंड कशाच्या अभावी होतो हे तुम्हाला माहिती आहे, पण मी आता इथे मराठीत घुसलो. आयोडीनच्या कमतरतेमुळे होतो आहे. आणि हे गलगंड जास्त होणारे राज्य कोणते? तुम्हाला दोन राज्य विचारले गेले परीक्षेमध्ये, मला सांगा ते कमेंट बॉक्समध्ये, घेतलंय आपण ते. PCPNDT कायदा कसे संबंधित आहे? हा कायदा कधी झाला हा प्रश्न आहे. या कायद्याचा फुल फॉर्म तुम्हाला सांगता आला पाहिजे. फक्त इथे विचारला तेवढे येऊन काही फायदा नाही. ते साधारण विद्यार्थ्यांमध्ये जातं. तुम्ही हे अतिरिक्त आलं तर समजायचं आपण ऍडव्हान्स आहे. अरे भाऊ, अरे तुमच्यातले एकालाही माहित नाही काय? अरे तुम्हाला मराठी आहे का? अवघड कार्य करते राव. PCPNDT okay. तुम्हाला हे असं न समजा तुम्ही म्हटले की बाबा हा अंध अंध, मग असा असा अंध लिहिला समजा, अरे यार काय झालं रे, नाही तर बिघडतं रे अचानक, दररोज काल बिघडलं ना. मराठी व्याकरण केलंय की नाही भाऊ तुम्ही? मराठीचे लेक्चर घ्यायचे का अजून काही? अवघड आहे यार कार्यकर्ते, मला तर क्यू येते मग तुमची. चला थोडे हे चालू होईपर्यंत आणखी दोन चार प्रश्न घेऊन टाकतो तुमचे. आरोग्य भरतीला आले. महात्मा गांधींचं समाधीस्थळ त्याला आम्ही काय म्हणतोय? चला पटकन द्या उत्तर, पाहू परा दनादन किती जण देत आहेत. महात्मा गांधीच्या समाधी स्थळाला आम्ही काय म्हणतोय? भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोण होते मला सांगा, ऑप्शन देत नाही, पटपट पटपट. त्याच्यानंतर दुधाबद्दल आपण आता बोलू ना, दुधाची शुद्धता मोजण्यासाठीचं उपकरण कोणतं हा प्रश्न आहे माझा तुमच्यासाठी, पटकन. ऋषिकेश भाऊ तुम्ही टेस्ट सिरीज घेतलेली आहे, आता आधी बेसिक वाचा तुम्ही आधी आणि नंतर टेस्ट सोडवा. देतायत बघा उत्तर देतायत तुमच्यातले, मी उत्तर नाही सांगणार. सुसर हा कोणत्या प्रकारचा प्राणी आहे? म्हणजे उभयचर, एकपेशी, जलचर, भूचर. सुसर बघा, सुसर इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आणि जरा मराठी वाचावं लागतं यार तुम्हाला, अवघड कार्यक्रम आहे तुमचा. म्हणजे मी सांगितलं तेवढंच येतं तुम्हाला, तुम्हाला स्वतःला काही बाबा आम्ही अभ्यास केला आणि आम्ही सांगू शकतो असे तुमच्यातले नवीन पोरही करले. मला वाटलं थोडे जुने असतील म्हटलं थोडे अभ्यास, तुम्हाला तर लयच बेसिक शिकवण्याची गरज आहे यार. मग अवघड आहे, अवघड आहे. आणि परीक्षा कशाला पाहिजे तुम्हाला? परीक्षा घ्या म्हणतायत, लवकर घ्या. अरे कशाला अभ्यासाचा पत्ता नाही, परीक्षा लवकर घेऊन काय करणार तुम्ही? चलो पुढचा प्रश्न तुम्हाला विचारतोय की प्रश्न आलेला आहे आरोग्य विभागाला, राष्ट्रीय कायदेविषयक साक्षरता दिवस कोणता आहे? हा प्रश्न आलेला आहे. किती जणांनी जुन्या प्रश्नपत्रिका वाचल्या आहे?
राष्ट्रीय कायदेविषयक साक्षरता दिवस लिहून घ्या, ज्यांना आरोग्य भरती द्यायची त्यांनी. 9 नोव्हेंबरला हा दिवस आहे. तापमापीमध्ये पाऱ्याच्या ऐवजी कोणता पदार्थ वापरतात हाही प्रश्न विचारलाय जीकेचा. शिसे, पाणी, अल्कोहोल, गंधक कोणता? तापमापी पाऱ्याचा वापर होतो, पण पारा नसेल तर दुसरा एक पदार्थ आणखी वापरला जातो, त्याचं नाव काय? तो अल्कोहोल आहे. ओके, तो अल्कोहोल हा पदार्थ आहे, लक्षात ठेवा रे भाऊ. तुम्हाला अजून लेक्चर घ्यावं लागतं काय आरोग्याचे मला खूप अवघड आहे, अवघड आहे रे बाबा. हत्ती रोगाचा प्रसार कशामुळे होतो? बघा बरं का, आता हत्ती रोगासाठी कारणीभूत डास कोणता, तो तुमचा पाठ झाला, पाठ आहे की नाही? पाठ पाहिजे मला. मग तुम्ही म्हणले की इकडे तिकडे गेले वारे, हा तसं नकोय. हा प्रसार कशा मार्फत होतो? हवा, दूषित अन्न पाणी, डास, हत्ती. चुकायचा विषय. तुम्हाला त्या डासाचं नाव माहित पाहिजे, बरोबर आहे, क्युलेक्स डास या ठिकाणी. पुढे हिवतापाचे निदान कशाद्वारे होते? बघा, रक्त तपासणी, लघवी तपासणी, क्षकिरण तपासणी, सोनोग्राफी. हिवतापाचं निदान कशामुळे होतं? 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे मित्रांनो. हिवतापाचं निदान जे आहे ते रक्त तपासणीद्वारे होत आहे. मानवी हृदयाला एकूण किती कप्पे असतात असं म्हणावं लागेल ना, 2, 3, 4, 5 कप्पे. कप्पे तुम्हाला पार त्या मगरीचे कप्पे सुद्धा विचारलेले, मानवी हृदयाचे तर विचारलेले आहेच. ऋषिकेश भाऊ, टेस्ट सिरीज नवीन नाही आता, जे आपल्या ऍपमध्ये आहेत त्याचं नवीन जुनं काही नसतं, तांत्रिक तांत्रिक आहे, ते बदलत नाही ते. मानवी हृदयाला कप्पे पाहिजे रे भाऊ, कप्पे कप्पे माहित असले पाहिजे. 4 कप्प्यांचं मानवी हृदय आहे. पुढे कोणतं जीवनसत्व आहे जे पाण्यात विरघळतं? तुम्हाला बदक सांगितलं होतं मी, जे पाण्यामध्ये तरंगते मस्त, बदक लक्षात ठेवायचं. जे पाण्यात नाही विरघळत ते अढई के पिले, ते तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, इथे ब आणि क लक्षात ठेवा. abhyas katta ऍप तुम्हाला माहित असलं पाहिजे, मला वाटतं सगळ्यांना माहिती आहे. आणि याच्यावर ही आरोग्यसेवक आरोग्य सेविकेची बॅच जी नाही, ही फास्ट ट्रॅक बॅच तुमच्यासाठी महत्वाची आहे. हे तुम्ही जॉईन करू शकतात. पुढचे 2-3 महिने तुम्ही या बॅचमध्ये राहिलात ना तर तुमचं खूप सारं व्हॅल्यू ॲडिशन होणार आहे, तुमचा अभ्यास वाढणार आहे. ओके, ग्रामसेवकची या ठिकाणी बॅच आहे, सरळ सेवेची बॅच आहे, ज्यांना आरोग्यासोबत इतरही परीक्षा द्यायच्या आहे त्यांच्यासाठी. पोलीस भरतीची नवीन फास्ट ट्रॅक बॅच आणली आहे, तलाठीची बॅच आहे, कृषी सेवक, महा टीईटी, मनपा. ऍपचं नाव abhyas katta आहे. प्ले स्टोअरवर जाऊन सर्च करा, तिथेही भेटेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथेही भेटेल. ओके, पुढे पेपर कधी होणार आहे ते विचारायचं नाही भाऊ, आधी इथे अभ्यासाचं काय येतं तुम्हाला ते सांगायचं मला. प्रेम बोरकर बाबा, तुझं तू एकही प्रश्नाचं उत्तर दिलं आणि पेपर विचारतोय कधी होणार आहे. मला अशा लोकांचं आहे ना थोडंसं वाईट वाटतं, राग वगैरे येण्या, राग नाही करत आपण कोणावर आणत.
पण तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर इथे देता येणार, पेपर कधी होणार आहे विचारताय, कसं रे, योग्य नाही वाटत ते मला. सामान्यतः बालकाचे दुधाचे दात पडण्यास कोणत्या वयापासून सुरुवात होते? बघा 5, 6, 7, 8 किती वर्षाच्या नंतर दुधाचे दात पडायला सुरुवात होते असा प्रश्न आहे. भारी आहे, उत्तर द्यायचं मला. प्रश्न कॅन्सल केला गेलेला आहे. किती वर्षानंतर पडायला सुरुवात होते मला सांगायचं आहे, कारण ते असं फिक्स नाही म्हणताय, त्याच्यामुळे हा प्रश्न कॅन्सल करावा लागलेला आहे. येस अर्चनाताई, आपण मॅक्झिमम लेक्चर घेण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही मॅथ रिझनिंगचे लेक्चर बघतायत का डेली? आपण जे पोलीस भरतीचे सध्या घेतोय, मी सगळेच घेणार आहे. मी पोलीस भरती, ग्रामसेवक, आरोग्याचे सगळे मॅथ रिझनिंग घेणार आहे. सध्या पोलीस भरतीचे रात्री 9 वाजता 9 PM ला लाईव्ह चालू आहे, ते बघतायत सगळेजण. त्याच्यानंतर GK चे लेक्चर आपण डेली घेतोय, स्टेट बोर्डचं सिरीज आपली चालू आहे इतिहास आणि विज्ञानाची, ती सध्या बघताय. त्याच्यानंतर इतर विषय आपण घेणार आहे, पण सध्या आणि सध्या विज्ञान 9वीचं चालू झालं, इतिहास 11वीचं चालू आहे. मला वाटतं हे एकदम म्हणजे हाय प्रोफाईल असे हे विषय आहेत, हे बघतायत सगळे. आता मराठीचे लेक्चर आपल्याला पुन्हा घ्यायचे, तर मला वाटतं हे सगळं तुम्ही करावं. हाडं मजबूत करायचे काय? कॅल्शियम, लोह, क्षार, कर्बोदक. हाडं म्हटलं की तुम्हाला सगळ्यांना माहिती, कॅल्शियम आणि फॉस्फरस. ग्रामसेवकची टेस्ट सिरीज आहे, ॲपवर आहे. श्याम आणि मॅम हे शब्द कशाशी संबंधित, याची फुल फॉर्मही तुम्हाला माहित असले पाहिजे. कुपोषित बालक, कुपोषित माता, जलप्रदूषण, वायू प्रदूषण, श्याम आणि मॅम शब्द भारी आहे. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जे कुपोषित बालक आहे का त्यांच्यासाठीचे या संज्ञा आहे श्याम आणि मॅम. बघा बरं का जरा, ज्यांना माहित नाही ना त्यांनी थोडंसं जात जा, जरा गुगलला सर्च करत जा, शोधत जा, हे वाचत जा. सर्व आरोग्यविषयक सेवा देण्यासाठी गरोदर मातेची नोंदणी कधी करणं अपेक्षित आहे? लवकरात लवकर 20 आठवड्याच्या आत, 24 आठवड्याच्या आत, 26 आठवड्याच्या आत गरोदर माता आहे नोंदणी करावी लागेल. किती दिवसाच्या आत? 24 नंबरचा प्रश्न आहे. यस यस, 9वी 10वीचे प्रश्न सुद्धा आपण घेणार आहोत. मित्रांनो, जेवढं लवकरात लवकर करता येईल, गर्भधारणा झाली आहे लक्षात आलंय त्या महिलेच्या, लवकरात लवकर नोंदणी केली पाहिजे. लवकरात लवकर. आठवड्यांचं वाटणी बघायची, एवढ्या आठवड्यांची वाट बघून काय करायचं भाऊ? कोणत्या रोगाचा प्रसार हा हवेमार्फत होतो आहे? बघ, हवेमार्फत प्रसार, हिवताप, कॉलरा, क्षयरोग, कावीळ, हवेमार्फत प्रसार होणारा रोग. उत्तर पाहिजे मला. हिवताप, कॉलरा, क्षयरोग. हिवतापाचा प्रसार तुम्हाला माहिती आहे, हे डास करतोय, हवेमार्फत नाही. कॉलरा दूषित पाणी वगैरे त्याच्या मार्फत. कावीळचं सुद्धा तसंच आहे, पण क्षयरोग आहे जो की तुम्ही खोकतायत, काहीतरी करतायत, थुंकी आहे त्याच्यातून होते, माहिती आहे ना सगळ्यांना? खतरनाक रोग या क्षयरोग. जीवनसत्व अ ची कमतरता हा मी विचारणार नाही, हे आता लय चिल्लर झाला आपल्यासाठी. धमनी काठिण्यता होण्यासाठी कोणत्या घटकाची वाढ करणे, आणि ज्याला याचं उत्तर माहित नाही रे बा, त्यांनी एक दिवस शांततेत एकदम म्हणजे एन्जॉय करून घ्यायचं, नंतर अभ्यास सुरू करायचा. एक दिवस एकदम फुल मजा मारून घ्यायची, नंतर अभ्यास सुरू करायचा. जरा घे या प्रश्नाचे उत्तर येत नाही ते. धमनी काठिण्यता होण्यासाठी कोणत्या घटकाची वाढ कारणीभूत असते? हिमोग्लोबिन, कोलेस्टेरॉल, पित्त, रक्तशर्करा. धमनी काठिण्यता, आपल्या धमन्या आहे ना त्याच्यामध्ये ते आतून साचत येते.
बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. काय मित्रांनो, हे कोलेस्टेरॉल आहे, कोलेस्टेरॉल तुम्ही जे जास्त तेलकट वगैरे खराब तेलवाले पदार्थ जास्त प्रमाणात खायला लागले, जास्त पार्ट्या वगैरे करायला लागले, व्यायामाचा अभाव आहे, खाण्यामध्ये व्यवस्थित शिस्त नाहीये, काही खातायत पेटतंय म्हणून, हा तर ते त्यांचा कार्यक्रम इथे वाजतोय. मग ते मग पुढे हार्ट अटॅकचे वगैरे ते पेशंट होत आहेत. पल्स पोलिओ मोहीम ही टिंबटिंब वर्ष वयाखालील बालकांसाठी राबवली जाते. 1, 2, 5, 10. पल्स पोलिओ मोहीम. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. 5 वर्षे वयाखालील बालकांसाठी ही मोहीम राबवली जाते आहे. रक्तगट, सार्वत्रिक दाता, मला वाटतं हे सुद्धा आता सगळ्यांचं सार्वत्रिक पाठ पाहिजे तुमचं हे सगळ्यांचं. ओ लो आने दो, ओ लो म्हणजे ओ लो, ओ हा सगळ्यांना चालतो, लो घेऊन घ्या, ती मी ओ सांगितलेला आहे. आने दो म्हणजे ए बी, ए बी हा सर्वग्राही आहे, ते लक्षात ठेवा. जैव वैद्यकीय घनकचऱ्याचं व्यवस्थापन आणि विघटन योग्य पद्धतीने केलं नाही तर कोणत्या रोगाचा प्रसार होऊ शकतो? जैव वैद्यकीय घनकचरा, जैव वैद्यकीय घनकचरा, आधी ती कन्सेप्ट सुद्धा महत्वाची बरं का. जैव वैद्यकीय कशाला म्हणणार तुम्ही? घनकचरा, त्याचं व्यवस्थापन आणि विघटन जर झालं नाही व्यवस्थित तर एड्स, क्षयरोग, कावीळ वरील पैकी सर्व कोणता रोग प्रसार होऊ शकतो? प्रसार म्हटलं 30 नंबरचा प्रश्न आहे. आणि मित्रांनो मग त्याच्यातून एड्स असेल, क्षयरोग असेल, कावीळ असेल, सगळ्यांचाच प्रसार होऊ शकतो. हा प्रश्न भारी आहे, असे प्रश्न जरा नीट करा. घनकचरा माहिती आहे ना तुम्हाला? बायोमेडिकल वेस्टेज, रेश्माताई अगदी बरोबर या ठिकाणी म्हणतायत. झिंक आणि क्षार संजीवनीचा वापर कुठल्या रोगामध्ये केला जातो? कावीळ, घटसर्प, न्यूमोनिया, अतिसार. हा भारी प्रश्न, थोडं नवं आलं ना जरा बरं वाटतं. झिंक आणि क्षार संजीवनी. 31 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. झिंक आणि क्षार संजीवनीचा वापर हा अतिसार या रोगामध्ये केला जातो. कुत्रा चावल्यामुळे कोणता रोग होऊ शकतो? रेबीज, बेरीबेरी, कावीळ, डेंग्यू. कुत्रा चावल्यामुळे सगळ्यांना माहिती. तसं कुत्र्याऐवजी इतरही काही हे चावल्यामुळे तो होऊ शकतो, इतरही काही प्राण्यांमुळे, असं काही नाही, पण कुत्रा मुख्य आहे त्यामधला आणि तो रेबीज आहे. तुम्ही बातम्या ऐकत असाल, बघत असाल, कोणीतरी कुत्रा चावलाय, उंदीर वगैरे नका म्हणू भाऊ. हा म्हणजे होऊ शकतो इतरही, पण कुत्रा मुख्य आहे. आम्लधर्मीय फळांमध्ये कुठलं जीवनसत्व आहे? अ ब क. आम्लधर्मी ऍसिडिक फळं आहेत. ऍसिडिक मध्ये काय येतं? थोडस आम्ल म्हटलं की तुमच्या लक्षात येतंय की लिंबू वर्गीय फळं जे असतात ना ती मुख्यत्वे आम्ल धर्मी या ठिकाणी असतात. आणि मग लिंबूवर्गीय म्हटलं की मग आवळा असेल, लिंबू असेल, मोसंबी, संत्रा, ते सगळं जे की आंबट आहे ते क मध्ये जातं. रक्त शर्करा वाढणं हे कुठल्या रोगाचं लक्षण आहे? हृदयरोग, धनुर्वात, हिवताप, मधुमेह. रक्त शर्करा वाढणं, साखऱ्या नावाचा रोग म्हणतात गावाकडे त्याला. तो साखऱ्या म्हटलं त्याला इंग्लिशमध्ये आम्ही डायबिटीज म्हणतो आणि मराठीमध्ये मधुमेह म्हणतो. बघा इंटरेस्टिंग आहे. हा, हे कोण आहे? सागर भाऊ. आता आरोग्य आचारसंहिता संपल्यानंतर परीक्षा, तोपर्यंत फक्त अभ्यास, एका अभ्यास आपला मस्त जिंदाबाद. हा, तोपर्यंत आता परीक्षेचं विचारायचं नाही. सध्या ज्याला अभ्यास करायचा त्याने यायचं आपल्याकडे फक्त, ज्याला परीक्षा द्यायची त्याने येऊ नका. सध्या आता सगळं पोलीस प्रशासन, इतर सगळे प्रशासन सगळे निवडणुकीसाठी जुंपले जाणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आता फक्त अभ्यासामध्ये जुंपून घ्या स्वतःला, तर कार्यक्रम ओके होणार आहे तुमचा आचारसंहिता संपल्यानंतर, निवडणुका झाल्यानंतर. हिवतापाचा प्रसार हा या डासामार्फत होतो. हिवताप म्हटलं की डास कोणता? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. 35 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मित्रांनो, ॲनाफिलिस डासाची जी मादी आहे बरं का, खरं म्हणजे मादी हा शब्द सुद्धा तिथे महत्वाचा आहे, नर आणि मादी. पुढचा मुद्दा आहे, ट्रिपल या लसीमध्ये टिंबटिंब रोगाच्या लसीचा समावेश होत नाही. ट्रिपल मध्ये काय येतं? गोवर, धनुर्वात, डांग्या, खोकला आणि घटसर्प. माहित हे पाठ पाहिजे आता, हे लय वेळा झाला आता. हा जर तुमचा आता चुकायला लागला तर मग चुकीला माफी नसणार आहे तुम्हाला. बघा याच्यात धनुर्वात आहे, डांग्या खोकला आहे आणि घटसर्प आहे. हा, गोवर नाहीये या ट्रिपल मध्ये, गोवर नाहीये, गोवर नाहीये, लक्षात ठेवा, इंटरेस्टिंग आहे. धूम्रपानामुळे कोणत्या अवयवाचा कॅन्सर होऊ शकतो? यकृत, फुफ्फुस, हाडे, त्वचा. धूम्रपान आहे, धूम्र म्हणजे माहिती, धूम्र ज्याच्यातून धुका बाहेर निघतो, धूर बाहेर निघतो. चला एकदा सगळ्यांनी लाईक करा बरं, पटपट पटपट. ते बाजूचं दिल आलं ते जरा बटन गिटन दाबा जरा, दन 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 शेअर करा आपल्या मित्रांना. करू द्या ना पोरांना अभ्यास, काय बिघडतं तुमचं? कसं आहे, नाही नाही मला एकट्यांना भेटलंय मास्तर एवढं भारी शिकवणं, माझा फायदा होतोय, माझ्या मित्रांना नाही कळायला पाहिजे, ते पुढे जाईल ना माझ्या. तुमची तुमच्या मित्रांसोबत स्पर्धा नाहीये, तुमची अख्ख्या महाराष्ट्राची स्पर्धा आहे. त्याच्यामुळे होऊ द्या ना हुशार. आपले कॉम्पिटिशन आपल्या जवळ कॉम्प्युटर तयार करा जरा. तुमच्या जवळचे 2-4 जण चांगला अभ्यास करायला लागले ना, तुम्ही सुद्धा आणखी उत्साहित व्हाल, अरे हे माझ्यापेक्षा जास्त अभ्यास करते, तर ते करा. आता आता शांततेचा काळ आहे, सगळ्यांनी पटपट पटपट शेअर करा लेक्चर. ओके, बघा ते प्रेम भाऊ म्हणतायत की केलंय शेअर, बघा नावातच प्रेम आहे, किती भारी यार, माझ्याच मजा यार. चलो, धूम्रपानामुळे कोणत्या अवयवाचा कॅन्सर होऊ शकतो? 37 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे फुफ्फुसाचा कॅन्सर मुख्यत्वे. लाळेमधील पाचक स्रावामुळे या अन्न घटकाचं विभाजन विघटन होतं असं म्हटलंय. पिष्टमय पदार्थ, प्रथिने, क्षार आणि स्निग्ध पदार्थ. लाळेमधील पाचक स्राव जो आहे, आता लाळेमधून कोणते पाचक स्राव स्रावतात हा एक माझा तुमच्यासाठी प्रश्न आहे, ज्यांचा थोडा अभ्यास आहे. ऋषिकेश भाऊ आता बॅच घेतल्याने काही बिघडणार नाही ना, बॅच घ्या आता उलटे. ज्यांना 2 महिने 3 महिने अभ्यास करायचा त्यांनी बॅचेसला जॉईन व्हा, फुल अभ्यास करून ठेवा. परीक्षा आली की पहिल्या झटक्यामध्ये काम झालं पाहिजे आपलं, प्रॉपर ओरिजिनल.
38 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. पिष्टमय पदार्थाचं विघटन होतं इथे मुख्यत्वे. पिष्टमय पदार्थ म्हणजे त्याला आम्ही कर्बोदक असंही म्हणतो, कार्बोहायड्रेट्स असंही त्याला आपण म्हणतो. हे जे बाजरीच्या भाकरी, गव्हाच्या पोळ्या, हे ते आपलं जे चालतं हे सगळं ते हा पोकळ कार्यक्रम थोडक्यात. <laughs> पोकळ म्हणजे आपल्याला खरं म्हणजे प्रथिनांची चांगली गरज आहे. आपल्या भारतीयांच्या आहारामध्ये प्रथिनं कमी आहे आणि आमच्याकडे जे श्रीमंत झाले ते याचा जरा जास्त वापर करतात, मग ते लठ्ठ होतात, मग त्यांचा कार्यक्रम आणखी बिघडतो. ओके, त्याच्यामुळे हे जरा आहारात जास्त असलं पाहिजे. या आजारामध्ये डोळ्यातील भिंग अपारदर्शक होते आहे. रात आंधळेपणा, रंग आंधळेपणा, मोतीबिंदू, नासक. अपारदर्शक भिंग प्रश्न भारी आहे. नाही, हा नाही चुकला पाहिजे तुमचा. डोळ्यांचे जे हे रोग वगैरे ना, हे चुकलं नाही पाहिजे. मोतीबिंदू याच्यावर सध्या जाहिराती आपण बघितल्या होत्या, त्याच्यावर मोहिमा सरकारच्या चालू असतात. हा खूप मोठ्या प्रमाणावर आढळणारा डोळ्यांचा आजार आहे. मानवी हृदयाचा अभ्यास करणारं शास्त्र, कार्डिओलॉजी, अँकॉलॉजी, गायनॅकॉलॉजी, न्यूरोलॉजी, मानवी हृदयाचा अभ्यास करणारं शास्त्र. 40 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कार्डिओलॉजी आपण त्याला म्हणतो आहे. 40 प्रश्न बघितले, तुम्हाला वाटतंय का की 40 मधले मला किमान 10-15 प्रश्न पुन्हा येतील व्यवस्थित कधी विचारले तर? किमान 10-15 जरी आले तर समजायचं बस आपण ट्रॅकवर आहोत. लगे पहिल्या दिवशी एकदम राष्ट्रपती बनणार आहे तुम्ही असं काही समजू नका. हळूहळू मलाही कुठे काय येतं किंवा येत होतं, हळूहळू हळूहळू. abhyas katta ॲप आहे, स्टेट बोर्डचा बेसिकचा कोर्स या ठिकाणी आहे, इंग्लिशचा आहे, मराठीचा आहे, जीकेचा आहे, गणित बुद्धिमत्तेचा आहे. ज्यांना राज्यसेवा करायची किंवा ज्यांना कंबाईन करायची त्यांच्यासाठी फाउंडेशन कोर्सेस या ठिकाणी आहेत. abhyas katta ॲप आहे. आणि ज्यांना फक्त आरोग्य भरती द्यायची आहे आणि मागील तांत्रिक प्रश्न वगैरे सगळं पाहिजे ना, त्यांच्यासाठी स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं आरोग्य विभाग भरतीचं 122 प्रश्नपत्रिका संच तुमच्यासाठी अवेलेबल आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन साठीची लिंक आहे, तुम्ही तिथून घेऊ शकता किंवा पुस्तक दुकानातून घेऊ शकता. चला, हा बुक सांगितलं आहे मी तुम्हाला. ओके, थांबतो, धन्यवाद. संध्याकाळी आपण 7 वाजता आणि 9 वाजता 2 लेक्चर, एक जीकेचं सेशन होईल आणि एक गणित बुद्धिमत्तेचं होईल. आपण मराठीचे सेशन आता घेत जाऊ. ओके, त्यासाठी भेटूया. धन्यवाद.